की महात्मा गांधींनी गावाकडे चला म्हटलं होतं. आजच्या युगात महात्मा गांधी असते तर काय म्हणाले असते अशी कल्पना करून मी ती कविता लिहिलेली आहे आणि ती महाराष्ट्रात सगळीकडे लाडकी आहे. परभणीतल्या या सगळ्या लोकांना पाठ आहे, पण तुमच्यासाठी फक्त ती म्हणतो आणि थांबतो. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, अशी ही त्या गावाकडे घेऊन जाणारीच कविता आहे. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळा बापाच बापाच हिरव रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं. काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. ते गोड तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड, पण भाव ठरतो त्याला न पुसता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी न वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी न वाली. कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.